आचार्य सांगतात, शोषांग साद बाधिर्य संमोह भ्रमरुद्गदा तृष्णया निग्रहा तत्र शीतः सर्वो विदिर्हिता. थोडक्यात तुम्हाला पाणी तहान लागते आणि तुम्ही पाणीच पित नाही तर याच्यामुळे शरीरामध्ये काही लक्षणे दिसू शकतात. म्हणजे शोष म्हणजे तुमचं तोंड हे कोरडं पडतं, अंगसाद म्हणजे अंगात शिथिलता, थकवा, दुर्बलता, अनुत्साह या गोष्टी येऊ शकतात. कर्णबाधिर्य म्हणजे ऐकण्याची क्षमता कमी होते किंवा आपले पंचज्ञानेंद्रियाची ताकद कमी होत चाललेली आहे अशा प्रकारची जाणीव होणं. संमोह म्हणजे ज्ञानाभाव किंवा मूर्छित होणे किंवा फेंटिंग, ज्ञानाचा अभाव होणे या गोष्टी होऊ शकतात. त्याचबरोबर चक्कर येणे, चक्कर येऊन खाली पडणे आणि शेवटी हृदयविकार होण्याची शक्यता सुद्धा वाढते. हे सर्व बदल शरीरातील जलतत्वाच्या कमतरतेचं लक्षण आहे. म्हणून आयुर्वेद सांगतो, तहान भागवणं म्हणजे शरीराचा प्राणसंवर्धनाचा पहिला टप्पा. या लक्षणांमध्ये उपचार म्हणून सुद्धा सांगितलेले आहेत. काय सांगितले तर शीतल स्नान म्हणजे थंड पाण्याने स्नान करण्यासाठी सांगितलं आहे आणि थंड अन्नपानाचा योग्य वापर करायला सांगितलं आहे. हलकं पौष्टिक शरीराला ताजेतवाने करणारे पदार्थ यामध्ये खायला सांगितले आहेत.